तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे माझ्या युट्यूब चॅनल मध्ये. आणि आज बायकोनं थांबवलं म्हणून मी थांबलाव. माझ्या मागं लय काम होतं, पण आता गणेशोत्सव म्हणजे गणपतीचं आगमन पण व्हायले आणि लक्ष्म्या पण यायल्यात का ग?
हो.
लक्ष्म्या.
हं.
तर एवढं साहित्य माझ्या बायकोनं घरी बनवलेलं मला काहीच माहित नव्हतं. ही मला म्हणजे ती काय ते बी कळत नाही. उलनचं साहित्य बरोबर आहे का?
हो, उलन.
आणि पडदे म्हणा, अमुक तमुक तमुक, म्हणजे बरंच आहे काय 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 काय. तर आता हिला आधी सांगतो बाबा काय सांग, प्रेक्षक बघायला काय मिळतंय काय नाही, परत अजून मी माझं सांगायला चालू करतो. सांग काय काय बनवतीस काय नाही.
पडदे बनवते.
हा.
इट रुक्माई बनवते.
हा.
काही गणपती, कासव, काही मोर, काही महादेवाची पिंड समजा बनवते मी.
हा.
हो काही बदक.
बदक. हा. मोर.
ही काही बदक आहे. हो का ही मोर.
जुडी.
जोडीच आहे.
आणि हो का हिनं जेवढं बनवलं का त्यात मला सगळ्यात आधी लय भारी आवडलं बघा हो का हे ताट. हे जेवणाचं ताट न हे आरतीचं ताट आहे का?
हम्म.
तर बघा ह्यात आता हो का आता ओळखू यायला मला एक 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 एक.
आरतीच आहे.
हो का हे पंचपाळ वाटायला आहे. हे कापूस आहे का हे?
नाही, फुलं आहे तिथे.
हे फुलं.
हा.
आणि हे आरती का?
आरती.
आणि ही
ही वाती.
वाती का?
हम्म.
बर, म्हणजे ते वाती म्हणजे पांढरी असते ती का वाती?
न न, वाटी वाटी.
वाटी का?
हा.
हो का ऐकण्यात मिस्टेक होते, जेवला ना अजून सकाळचा असं होतंय गोळ माझा. तर बघा हे कासव आहे का?
हा.
कासव.
हो काही पायपुसण्या. पायपुसण्या पण बनवते.
ही बी केलंय का? बर.
आपण तर असं विकत आयती घ्यायची म्हणलं तर महिनाभरच टिकते. ही 3-3 वर्ष काय होत नाही हिला, अशी पायपुसणी ही.
खरं सांगे.
पायपुसण्या पण बनवते.
3-3 वर्ष.
3-3 वर्ष मी गॅरंटी देते.
बघा गॅरंटी 3 वर्षाची मिळाली आहे. तर हे एवढं साहित्य हिनं बनवत होती, मला तर काहीच माहित नव्हतं बघा इतके दिवस. हे आता कळले, कारण माझ्याकडे पापड ते काळं तिखट अमुक तमुक विक्री असते, बाहेर जावं लागते.
काही रुक्मिणी बनवायचं काम चालू आहे, थोडस याचं काम राहिलेलं आहे.
झालंच म्हणा आता.
हा.
म्हणजे विठ्ठल आणि रुक्मिणी.
रुक्मिणी.
हो का ही विठ्ठल.
ही विठ्ठल झाला, रुक्मिणी राहिली.
आणि हो का ही रुक्मिणी.
हा.
अशी जोड लागते दोघाची, ही दोन देव, देवन देवी का म्हणे ना थोडक्यात. आणि आम्ही काय नवरा बायको ही तर माहितच आहे तुम्हाला.
काही कलश.
कलश. हा, ते कलश आहे. आणि छानपैकी कवा बनवले की एवढं कसं कसं केलं की
रोज बनवायचं थोडं थोडं थोडं.
मी बसल्यावर तर कवाच बनवलं दिसत नाही.
बनवायचं थोडं, बनवायचं थोडं, काम करायचं. दुसरे पण व्यवसाय भरपूर आहेत ना.
नाही नाही, माझं डोकं असतंय मोबाईल मध्ये.
हा.
ते मी तुझ्याकडे बघताव कुठल्या.
मग ते तुम्हाला माहिती नाही.
ते हा, उगं मी चिटकून बसलेला असतो रोज, पण मला ते काहीच कळत नाही. हिचं काम ते सुई द्वाऱ्याचं चालू असते वाटतंय. तर एवढ्या इतक्या भारी वस्तू आहे त्या.
तुम्ही तुम्ही पण काय करा, तुमच्याकडे बी सवड असते तर असल्या वस्तू होय बसून तुम्ही बनवा काय.
बनवा.
म्हणजे कसं आहे, करील ती खाईल होय.
नाही, बरोबर आहे.
काय नाही, व्यवसायाला कोणाला अडचण नाही.
कुणाला बनवायचं नसेल तरी पण आम्हाला, आम्ही नंबर देतो खाली, आम्हाला फोन करा, आम्ही पण ते ऑर्डर देऊ शकता.
हा, पोच करू शकता ओके. हा, तर अशा वस्तू आहेत त्या बऱ्याच काय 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 काय. तर हो का हे आता हो का हे चालूच आहे वाटते हो का हे असं.
चालूच आहे ते.
हो का हे असं चालू असते हे दाबण.
हे आम्ही आता बनवायला आहे.
चालूच आहे.
जात.
हा, काय बनवायला?
जात बनवायला आम्ही आता ह्याच.
जात का?
हो.
हा.
हे पडदा बनवलाय.
हे पडदा हो का हे रुक्मिणी म्हणजे हे नाही तर अजून पाच पुती भरली ती म्हणून पाच का?
हो,
तर आता एवढं दाखवायचं काय शक्य होत नाही आपल्याला होय.
हा.
म्हणून काय केलंय उगा आता हे हे टेलर का म्हणून पिक्चरच्या आधी टेलर कसा असते तसा.
तसं दाखवले थोडं थोडं.
पिक्चर अभी बाकी है. तर खाली नंबर दिला त्याच्यावर मला.
हा, पण कासवच आहे.
हो का, हे कसं आहे हो का बघा, जादू आले जादू लय काय काय येले बाहेर हळू हळू हळू. तर एवढा व्यवसाय असते मित्रांनो, तुम्ही बी आपलं व्यवसायात राहत जावा, दिवसभर कुठे तर फिरायचं, एन्जॉय करायचं. आपण थोडं असं काम बी केलं तर चार पैसे आपल्या बी होय घराला येते.
नाही.
रुपया रुपया गोळा केलं तर काय तर परपंचात आडी अडचणी असते त्या.
काय पण होते.
काय पण होते.
आपल्या पैसे आल्यावर काय पण होते.
हा, काय बी होते. हा चला काय तर होते. चला जेवायला गेलं तर बिल तर होते तिथलं वाचते, ती तर गोळा होते कुठे.
<laughs>
कारण जेवणाला मी लय हावरा माणूस आहे, तुम्हाला माहिती आहे, मला लय जेवणाची आवड आहे. तर अशा पद्धतीनं सगळं काम चालू असते मस्तपैकी.
विठ्ठल हो.
तर ही विठ्ठल, हा चला हो विठ्ठल.
सव्वा
आणि ही वस्तू जर दोस्तावर तुम्ही काय थोड्या घेतल्या तर मला काय लय फायदा नाही, पण मला जेवण एवढं बायकोकडून मिळते एवढं खरं 100%.
<laughs> आता ही विकलेले पैसे तुम्हाला राहत नाही ते का?
नाही, मी कसं आता ही तुझं बघून कसं व्हायले, मला लय भारी वाटायले, मला काही पैसे घेऊ वाटत नाहीत आता.
हे दोघाला, दोघाचे पण परपंच आहे, दोघाचे पण पैसे आहे, दोघाला पण लागते ते.
दोघाचेच आहे ते, पण मी यातलं काय आता घेणार ना हो, फक्त जेवणापुरतं तेवढं 100-200 काढून घेणार टरकावून. आणि मी काय एकटा जाणार जेवायला काय?
मी पण येणार आहे.
आला दोनशेत कसं भागायचं का मग?
<laughs>
चल मग 500 दे, 500 तर ढाबा सांग कुठला जायचा म्हणजे मला कळते कुठं जायचं काय नाही.
तुम्ही म्हणताल त्या ढाब्यावर तुम्ही रोज जाता ना.
बरं काय करा दोस्तांनो, तुम्ही आता कमेंट मध्ये मला धाब्याचं नाव छान सांगा, ते बी तुळजापूर शहरातलं. त्या जर धाब्याचं नाव तुम्ही कमेंट मध्ये सांगितलं आणि त्या कमेंटला जर लाईक जास्त आल्या तर त्या धाब्यावर मी हिला घेऊन जाणार, आम्ही दोघंच जोडीनं जाणार, मस्तपैकी जेवणार. श्रावण आहे व्हेजच खाणार. श्रावण झाल्यावर बघू पुन्हाच्या पुन्हा मग काय आता काय त्याचं नाव बी काढायचं नाही सध्या आपण. तर बघा या अशा पद्धतीनं सगळ्या वस्तूंना बनवले त्या मला आज माहीत झाले. आणि
बघा गणपती किती आकर्षक दिसायला.
हो का गणपती बघा, गणपती हो का, ही काय ही बी का?
हो का? घ्या की तुम्ही ते पण.
हो का, ही हो का, ही गणपती.
हा. आता गणपती बाप्पा आलाय की.
हा, आलाच गणपती बाप्पा. हो का, ही काय तीच का?
हा.
तर हो का गणपती बाप्पा बरंच हो का ही शंकराची पिंड म्हणा, मोर बदक बरंच काय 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 काय. तर कुणाला काय काय पाहिजे मला फोन करा. आणि व्हिडिओ कसा झाला दोस्तांनो सांगा, कमेंट करा.
व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ आवडला असला तर शेवटी शेवटी माझ्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.